नमस्कार फ्रेंड्स, चला तर मग आज बनवूया mava karanji. त्यासाठी मी घेतले दोन वाटी मैदा, थोडंसं मीठ आणि खायचा सोडा वन टेबलस्पून आणि तूप घेऊन मी आता चांगलं मळणार आहे. तूप सगळीकडे लावून घेणार आहे पिठाला. मला हे ॲक्च्युली जी करंजी आहे ना ही क्रिस्पी हवी आहे, म्हणून मी इथे तुपाचा वापर केला आहे. तुम्ही कडवलेलं तूप किंवा कडवलेलं तेल पण घेऊ शकता. मी ह्याला गरम नाही केलं आहे. आता चांगलं मळून झाकून ठेवून देऊया आपण. आता मी एका वाटीमध्ये बदाम घेतलेत, पिस्ता घेतलेत आणि काजू घेतलेत, त्याचबरोबर चार एक वेलची घेतलेल्या आहेत. त्याचं मी आता बारीक मिश्रण करून घेणार आहे. बघू शकता आता हे मिश्रण मी करून घेतलेलं आहे, हे साईडला ठेवूया. आता एक प्लेटमध्ये मी मावा घेते. मावा सगळं प्रॉपर असं कुस्करून घेते आणि एका कढईमध्ये तूप टाकते एक चमचा आणि त्यामध्ये हे मावाचं बॅटर टाकून देते. मावा असा व्यवस्थित शिजला पाहिजे. शिजला पाहिजे म्हणजेच व्यवस्थित असा कच्चा नाही राहिला पाहिजे तो, नाहीतर मग वास येतो करंजीला. म्हणून व्यवस्थित असं तुपावर परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता ही जी प्रोसेस आहे ना याला दहा ते पंधरा मिनटं लागतात. तुम्ही घाई करू नका आणि गॅस अगदी स्लो ठेवा. आता इथे मी नॉनस्टिकची कढई नाही वापरली आहे, मी माझ्याकडे जी स्टीलची कढई होती ना तीच यूज केलेली आहे. तर तुम्हाला जर नॉनस्टिक वापरायची असेल तर तुम्ही नॉनस्टिक वापरू शकता, तुमचं बॅटर खाली चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता बुडबुडे यायला लागलेले आहेत. तर मी आता अजून एक चमचा तूप टाकलेला आहे, कारण तूप ते पूर्ण शोषून घेतलेलं आहे मावाने. आणि आता त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स जे चॉप केलेले होते बारीक मिक्स मिक्सरमध्ये ते मी टाकून दिलेले आहेत. ते पण व्यवस्थित तूप लागलं पाहिजे ते ड्रायफ्रूट्सला. आणि मग चवीप्रमाणे मी साखर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. साखर पण विरघळून पूर्ण व्हायला हवे. आता तुम्ही ही मावा बर्फी पण एक तुमची रेडी होते, म्हणजे जर तुम्ही याची टेस्ट केली तर तुम्हाला मिठाई ही मावा बर्फीसारखीच लागेल, जी तुम्ही बाहेर विकत घेता ना त्याप्रमाणेच लागेल. तर हे जे बॅटर मी तयार केले हे तुम्ही एकदा घरी करून बघा, बर्फी जर करायची असेल तर, किंवा तुम्हाला करंजी करायची असेल तर तुम्ही करंजी पण करू शकता. आता हे जे आपलं बॅटर आहे ते मी काढून त्याची पोळी लाटते छोटी आणि त्याच्यामध्ये हे बॅटर भरून घेते आणि व्यवस्थित असं फोल्ड करून हवा तो आकार तुम्ही देऊ शकता.
बघू शकता व्यवस्थित असे मी आकार देऊन बनवलेले आहेत करंजी. आता तेल अगदी तेलाची जी गॅस आहे ना ती स्लो ठेवावी, ती जास्त फास्ट ठेवायची नाही आणि मंद आचेवरच करंजी आपल्याला फ्राय करायची आहे, म्हणजे ती प्रॉपर शिजते आणि कच्चापणा तिचा सगळा निघून जातो. बघू शकता आता आपली करंजी झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये थंड करून ठेवते मी. आणि एकीकडे मी टोपामध्ये एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी आणि थोडंसं तूप गॅसवर साखर वितळेपर्यंत मिक्स करते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये केसर टाकते आणि वेलची टाकते. बुडबुडे प्रॉपर येईपर्यंत मी परतून घेते साखरेचा पाक. आणि आता आपला साखरेचा पाक झालेला आहे, तो साईडला ठेवून मी थंड करून घेतला आधी. आणि त्याच्यामध्ये जी आपण करंजी केलेली ती बुडवून घेतली, त्याला प्रॉपर सगळीकडे लावून घेतलं पाक. आणि आता आपली mava karanji तयार होत आहे. तुम्हाला पण जर स्वाद घ्यायचा असेल मावा करंजीचा तर माझ्या व्हिडिओमध्ये जे काही मी इन्ग्रेडियंट्स दाखवलेत त्याप्रमाणे तुम्ही घरी एकदा करून बघा आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.